सुमारे सव्वीस तासांचे दुरुस्तीचे काम पूर्ण करून सायंकाळी साडेसात वाजता पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्ववत झाली आहे. आज सायंकाळी साडेसात वाजता डहाणूकडून विरारकडे पहिली लोकल गाडी पालघर येथून सोडण्यात आली. पालघर रेल्वे स्थानकातील मालगाडीचे डबे काल रुळावरून घसरले असून शेवटचा डबा आज सकाळी काढण्यात आला. दोन, तीन व चार नंबर हे ट्रॅक पूर्णपणे उखडलेले असल्याने कालपासून गुजरातकडून मुंबईकडे येणारी रेल्वे सेवा पूर्णपणे ठप्प झाली होती. मात्र एक नंबरचा ट्रॅक सुस्थितीत असल्याने आज या एक नंबर ट्रॅकवरून सध्या लांब पल्ल्याच्या येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या सोडल्या जात होत्या. रेल्वे अधिकारी नीरज वर्मा यांनी काल रात्रीपासून स्वतः जातीनं दुरुस्तीच्या कामाकडे लक्ष दिलं असून त्यांच्यासह इतर वरिष्ठ अधिकारी देखील होते. त्याचबरोबर रेल्वे सेवा पूर्ववत करण्यासाठी पाचशे पेक्षा अधिक कामगारांनी काम केले असल्याची माहिती समोर आली आहे. रेल्वे सेवा पूर्ववत करण्यासाठी आवश्यक तांत्रिक बाबींची पूर्तता केल्यानंतर रेल्वे सेवा आता पूर्ववत करण्यात आली आहे. आज सायंकाळी साडेसात वाजता डहाणूकडून विरारकडे पहिली लोकल गाडी पालघर येथून सोडण्यात आली. सुमारे सव्वीस तासांचे दुरुस्तीचे काम पूर्ण करून सायंकाळी साडेसात वाजता पश्चिम रेल्वेची वाहतूक पूर्ववत झाली आहे.